एकीकडे Sanjay Shirsat यांनी पैशांसाठी आपली बॅग उघडीच असल्याचं वक्तव्य केलं, त्यावरून विरोधकांनी त्यांना टीकास्त्र त्यांच्यावर डागलेलं आहे. तर दुसरीकडे संजय शिरसाटांच्या विरोधात रोहित पवार यांनी बॅगभर पुरावे सादर केलेले आहेत. सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार आक्रमक झालेत. नवी मुंबईतील जमीन घोटाळ्यामध्ये मंत्री शिरसाटांचा हात असल्याचा पुनरुच्चार रोहित पवारांनी केलाय. या संदर्भात रोहित पवारांनी बारा हजार पानांची पानांची पुराव्यांच्या पानांची जी बॅग आहे ती बॅग भरून पुरावे सादर केले. हे बारा हजार पानी पुरावे आणि या संदर्भातील पेन ड्राईव्हची दखल मुख्यमंत्री फडणवीसांनी घ्यावी आणि शिरसाटांवर कारवाई करावी अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे.
पुरावे नाही, गाडीभर पुरावे नाही, मात्र बॅगभर आमचे पुरावे आहेत. बारा हजार पानांचे पुरावे आहेत. पुरावे, पुरावे, पुरावे.
राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सिडकोतील कथित भूखंड घोटाळ्याचे पुरावे म्हणून बॅगभर पुरावे जाहीर केले. सिडकोचे अध्यक्ष असताना शिरसाट यांनी पाच हजार कोटींची एकशे पन्नास एकर जमीन बिवलकर कुटुंबाला दिल्याचा आरोप रोहित पवारांनी केला होता. पहिल्यांदा जेव्हा रोहित पवार यांनी आरोप केले होते तेव्हा रोहित पवारांनी पुरावे द्यावे असं आव्हान मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी त्यांना दिलं होतं.
रोहित पवार किंवा ही सगळी मंडळी रोज असे आरोप करत असतात, पुरावे दिले पाहिजे ना. बिना पुराव्याचा आरोप करणं योग्य नाही आहे. अर्थात मी अजून काही ती केस बघितलेली नाही, पण हे बिना कुठलेही पुरावे न पुराव्याने आरोप केले तर मग त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्याच्यावर इफेक्टिव्ह उत्तर देखील मिळतं. आता त्यांच्याकडे काय पुरावे आहेत आणि काय केस आहे मला पूर्णपणे माहिती नाही, पण बिना पुराव्याचे आरोप करत असतात.
फडणवीसांनी आव्हान दिल्यानंतर रोहित पवारांनीही तब्बल बारा हजार पानांचे बॅगभर पुरावे माध्यमांसमोर सादर केले. याशिवाय या संदर्भातला एक पेनड्राईव्ह त्यांनी माध्यमांना दाखवला. बॅगभर पुरावे दिल्यानंतर आता तरी सरकारनं कारवाई करावी अशी अपेक्षा रोहित पवारांनी व्यक्त केली आहे.
पुरावे नाही, गाडीभर पुरावे नाही, मात्र बॅगभर आमचे पुरावे आहेत. बारा हजार पानांचे पुरावे आहेत. पुरावे, पुरावे, पुरावे. म्हणजे मी एवढंच म्हणतो की कोरा कोरा कोरा, जसं तुम्ही एकदा कधीतरी म्हणला होता, मी म्हणतो पुरावे, पुरावे, पुरावे. हे पुरावे तुम्ही ऐकणार आहात का? आणि हे जी आमच्याकडे असणारी पेन ड्राईव्ह आहे ही तुमच्यापर्यंत आम्ही देतो. आता तुम्ही या बाबतीत काय करता, म्हणजे devendra fadnavis साहेब हुशार नेते आहेत, या बाबतीत काय करतात हे आम्हाला सगळ्यांना बघायचं आहे. त्यामुळे गणपती होऊस तर आम्ही शांत राहू, बघूया सरकार या बाबतीत काय करतंय. आमची मागणी आहे, एकतर शिरसाटांना त्यांच्या आत्ताच्या पदावरनं तुम्ही काढलं गेलं पाहिजे, कारण ते सुसाट सुटलेत.
बिवलकर कुटुंबाला एकशे पन्नास एकर जमीन देताना बुलेट ट्रेनच्या वेगानं संबंधित खात्यांमध्ये फाईल फिरवल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. तीस ते पस्तीस अधिकाऱ्यांच्या दालनातून अवघ्या अठ्ठेचाळीस तासात या फाईलचा प्रवास झाल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. रोहित पवार एवढेच आरोप करून थांबले नाहीत. बिवलकरांना पाच हजार कोटींचा भूखंड दिल्यानंतर त्या मोबदल्यात पार्टी फंडासाठी आणि शिरसाटांना कोट्यावधी रुपये मिळाल्याचा दावाही रोहित पवारांनी केलाय.
बुलेट ट्रेनला सुद्धा मागे सोडतील अशी आजची त्या ठिकाणी परिस्थिती आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर अठ्ठेचाळीस तासात अठ्ठेचाळीस तासात तीस ते बत्तीस टेबलवरून बुलेट ट्रेनच्या वेगाने फायली फिरल्या. संगीकृत ड्रॉ मध्ये बिवलकरांचे नाव टाकले, त्यानंतर भूखंड वाटप झाला. पाच हजार कोटी रुपये गरिबाचे हे कोणाला दिल्यात आले? बिवलकरांना दिले का? शिरसाटांना कुठंतरी हजारे कोटी हे इलेक्शनच्या आधी पार्टी फंड आणि स्वतःचा व्यक्तिगत फंड, ज्याच्यातून त्यांना हॉटेल घ्यायचं होतं, ज्याच्यातून त्यांना तिथं एम I D सीमध्ये भूखंड घ्यायचा होता, त्र्यंबकेश्वरमध्ये जमीन घ्यायची होती आणि आता कदाचित मुंबईच्या आसपास त्यांचे अनेक बिल्डिंग तिथं सुरू आहेत असं आम्हाला कळतंय.
रोहित पवारांनी बॅगभर पुरावे आणल्याच्या घटनेमुळे काही वर्षांपूर्वी भाजप नेत्यांनी सिंचन घोटाळ्याचे गाडीभर पुरावे आणल्याच्या घटनेची आठवण ताजी झाली. सिंचन घोटाळ्याचं पुढं काय झालं हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहीत आहे. आता सिडकोच्या या कथित भूखंड घोटाळ्याच्या पुराव्यांचं काय होणार, हे पुरावे सरकार ग्राह्य धरणार का, याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.